माझं नाव प्रकाश मारुती हिलगे. मी साधारणपणे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवमध्ये आपल्या ह्या बारचा प्रेसिडेंट होतो आणि सगळ्यात अगोदर मला तुमच्या तरुण भारतचं अतिशय आभार मानायचे आहेत किंवा कौतुक करायचं आहे एवढ्यासाठी की त्यावेळी आमचे एक मित्र होते राजीव परुळेकर, ते आपल्याकडेच इथं होते आणि त्यांनी ह्या लढ्यासाठी म्हणजे ह्या तुमच्या तरुण भारतनं एवढी सुंदर व्यवस्था केली होती आणि आम्ही त्याला नामदार खलप म्हणून गोव्याचे नामदार खलप रमाकांत खलप त्यावेळी तिथं लॉ मिनिस्टर होते, सेंट्रल मिनिस्ट्रीचे, तर त्यांना भेटण्यासाठीची सगळी जबाबदारी तुमच्या ह्या तरुण भारतनं घेतलेली होती आणि निव्वळ ह्या तरुण भारतने घेतलेल्या म्हणजे पुढाकारामुळंच आमची तिथं भेट झाली आणि ती अतिशय पॉझिटिव्ह भेट झाली. आणि त्याच्यानंतर रमाकांत खलपांचाही आम्ही इथं सत्कार वगैरे केला होता, कारण तिथं अगदी पॉझिटिव्हली सगळं त्यांनीही सांगितलं होतं की अगदी कुठल्याही परिस्थितीत आपण हे हायकोर्ट बेंच करायचंच वगैरे या दृष्टीनं त्यांनी अगदी हे केलेलं होतं. तर मला काय सांगायचं की जर आपण हे जर बघितलं म्हणजे काय ह्याची निकड काय आहे, निकड कशासाठी आहे, तर साधारणपणे जर तुम्ही मुंबईतला जर खटले बघितलं म्हणजे मुंबईतलं पॉप्युलेशन जर बघितलं तर जवळजवळ तीन कोटीपर्यंत तिथलं पॉप्युलेशन म्हणजे सगळं सबर्ब वगैरे धरून सगळं आहे. पुण्यातलं जर बघितलं तर सत्तर पंच्याहत्तर लाख जवळजवळ तिथलं पॉप्युलेशन आहे. नाशिकचं बघितलं तर तिथलं जवळजवळ पंचवीस लाखाच्या वर सगळं साधारण पॉप्युलेशन आहे. आणि हा सगळा जर पॉप्युलेशनचा जर भाग बघितला तर तिथलं जे लिटिगेशन जे आहे ते लिटिगेशनचं प्रचंड दडपण हे असं हे आपल्या बॉम्बे हायकोर्टवरती होतं. म्हणजे तुम्हाला एक सांगतो की साधी जरी ऑर्डर जर घ्यायला गेलो आम्ही, आता अशी परिस्थिती होती हायकोर्टमध्ये की साधं बेल ॲप्लिकेशन जरी दाखल केलं तरी दोन दोन महिने ते हिअरिंगसाठी म्हणजे पहिल्या ऑर्डरसाठी जात नव्हता, अजिबात ही परिस्थिती होती. म्हणजे एवढं प्रचंड बर्डन त्या ह्याच्यावर, आणि त्यात आपल्या पश्चिम महाराष्ट्राचंही बर्डन वगैरे त्याच्यावरती पडत होतं सगळं. आता हा पश्चिम महाराष्ट्रासाठी वेगळं Khandpeeth झाल्यामुळं इथला न्याय जो आहे तो अतिशय म्हणजे गतीनं होईल सगळं आणि लोकांना न्याय मिळाला म्हणजे गतीनं न्याय मिळाला फार त्याची चांगलं हे होईल. निव्वळ हे जे हायकोर्ट जे होत आहे हे निव्वळ गवई साहेबांच्या मुळंच होत आहे. आता सुद्धा गवई साहेबांनी ह्यात इंटरेस्ट घेतल्यामुळंच हे येत आहे, दुसरं त्याला कुठलंही कारण मी मानायला तयार नाही. कारण आम्ही कितीही जरी प्रयत्न केला होता तरी प्रचंड फोर्सेस हे आमच्या ह्या खंडपीठाच्या विरोधात खूपपणे होते अगदी, आणि त्यामुळे आम्ही कितीही जरी प्रयत्न केले असते, काही केले असते तरी सुद्धा हे जवळजवळ इम्पॉसिबल होतं. हे फक्त पॉसिबल झाले ते एका व्यक्तीमुळे झालेलं आहे असं माझं प्रामाणिकपणे मत आहे.